आपल्या सगळ्यांना असं वाटतं की मला की आयुष्यात सक्सेसफुल होण्यासाठी, यशस्वी होण्यासाठी काहीतरी प्रेरणा पाहिजे, मोटिवेशन पाहिजे, तर मग मला उत्तम उत्तम काहीतरी करता येईल किंवा असा एक समज असतो. पण मोटिवेशनपेक्षाही अत्यंत महत्त्वाची अशी एक गोष्ट आहे आणि ती म्हणजे डिसिप्लिन, शिस्त. मोटिवेशनचं काय असतं? मोटिवेशन हे largely depends on desire. Desire म्हणजे तुम्हाला काय आवडतं, काय हवं आहे, काय इच्छा आहे, या सगळ्या गोष्टींच्यावरती मोटिवेशन अवलंबून असतं. आणि मग होतं काय, जर का डिझायर फेड झालं तर मोटिवेशनही गायब होतं. सो तुमचा जो काही गोल असतो which is based on motivation, तो कंप्लीट होत नाही. सो मोटिवेशनच्याही पुढची गोष्ट म्हणजे शिस्त आणि डिसिप्लिन. आता या शिस्तीचं स्वतःचं असं काही म्हणणं नाही आहे, चांगलं वाईट ते ती आवडावी न आवडावी, you may like it, you may hate it, you may not like it or whatever it may be, but you have to follow it. डिसिप्लिनचं किंवा शिस्तीचं एकच गणित आहे की तुम्हाला ते फॉलो करावं लागतं कन्सिस्टंटली. सो त्याच्यात वाईट वाटणं किंवा आवड असणं किंवा निवड असणं किंवा कुठलाच बाकीचा रूल अप्लाय होत नाही आणि त्यामुळे it's all about just doing it, that's it. Motivated जेव्हा असतो आपण तेव्हा the intensity is very high. ती त्याची तीव्रता, त्याची इच्छा, त्याची सगळंच खूप हाय लेवलवरती गेलेलं असतं. मात्र ते त्या वेळेला झालं नाही, त्या त्या वेळेला ती गोष्ट पूर्ण झाली नाही, तर ते हळूहळू हळू तुमचं फेड व्हायला लागतं. मात्र डिसिप्लिनमध्ये consistency is the only key. So तुम्ही जेवढे कन्सिस्टंटली प्रयत्न करत राहता एखाद्या गोष्टीचा आणि त्याची तुम्ही डिसिप्लिन जेव्हा लावून घेता स्वतःला, तेव्हा तुम्ही चुकायचा काही प्रश्न येत नाही, because you are doing it, doing it right, doing it consistently, doing it as a matter of discipline and not as a matter of just a timely motivation. लक्षात ठेवा, डिसिप्लिन, शिस्त will always be more important than motivation to achieve a goal आणि consistency will always be more important than intensity if you want to continue doing your best.